एकाच ग्रेव्हीमध्ये मटारसोबत 4 वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या आज आपण करणार आहोत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchen मध्ये. तर रोजच्या जेवणासाठी किंवा खास पाहुणे येणार असतील तेव्हा किंवा ऑफिसच्या टिफिनसाठी देण्याकरता या ज्या भाज्या आहेत त्या तुम्ही करू शकता. जरी याची ग्रेव्ही एकच असली तरीसुद्धा चारही भाज्यांची जी चव आहे ती मात्र वेगळी वेगळी लागते. पहिल्यांदा आपण ग्रेव्हीसाठीचं जे साहित्य आहे ते पाहूयात. या ठिकाणी 2 मध्यम आकाराचे कांदे उभे चिरून घेतले आहेत. एक मोठा टोमॅटो घेतलेला आहे. 7 ते 8 पाकळ्या लसूण, 1 इंच आल्याचे तुकडे आहेत. 1 चमचा डाळी अर्थात फुटाणे घेतलेले आहेत. तसेच 4 ते 5 काजू आहेत. तसेच या ठिकाणी कोथिंबिरीची जी कोवळी देठं असतात ती आपण ग्रेव्हीमध्ये वापरणार आहोत. पहिल्यांदा कढईमध्ये जे आहे ते 1 टेबलस्पून अर्थात 1 मोठा चमचा तेल गरम केलं. याच्यामध्ये कांदा घालून तो गुलाबीसर रंगावर परतून घ्यायचा. कांदा खूप लालसरही होऊ द्यायचा नाहीये, नाहीतर त्याची जी चव आहे ती कडसर होते. हलका गुलाबीसर होईपर्यंत कांदा परतून घ्यायचा. आता याच्यामध्ये आलं लसूण घातलं. आलं लसूण एखादं मिनिट परतून घेतलं की याच्यामध्ये डाळी अर्थात फुटाणे घातले. डाळी घातल्यामुळे जो आहे ते ग्रेव्हीला दाटसरपणा येतो, पाणी वेगळं मसाले वेगळे असे होत नाहीत. त्याचप्रमाणे काजूचे तुकडेही याच्यामध्ये घातले आहेत, त्यांनासुद्धा चव आणि दाटसरपणा दोन्हीही ग्रेव्हीला खूप छान असा येतो. एखाद्या वेळी काजू नाही घातलं तरीसुद्धा चालतील, डाळी आहेच आहेत. आता याच्यामध्ये टोमॅटोचे काप घातले आहेत. टोमॅटोसुद्धा मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. अगदी खूप जास्त याला परतायची गरज नाही. सगळं व्हायला एक 5 ते 7 मिनिटं लागतात. टोमॅटोचा कच्चेपणा जाऊन तो थोडासा मऊसर होईपर्यंत परतून घ्यायचा. शेवटी याच्यामध्ये कोथिंबिरीची देठं घातली. कोथिंबिरीच्या देठांमुळे खूप छान असा स्वाद येतो. जर पानं असतील तर त्यांना काय होतं की ग्रेव्हीचा जो रंग आहे तो बदलतो, काळपट असा होतो. त्याच्यामुळं देठं घातली ज्यामुळं ग्रेव्हीचा रंगही बदलणार नाही आणि कोथिंबिरीचा छान असा स्वाद ग्रेव्हीला येईल. एकदा परतून घेतलं की लगेच गॅस बंद करायचा. याच्यामध्ये अर्धा कप पाणी घातलं आहे, ज्यामुळं साहित्य मऊसुद्धा होतं आणि व्यवस्थित वाटलं जातं. थंड झालं की हे मिक्सरच्या भांड्यात काढून अगदी बारीक असं वाटून घ्यायचं आहे. कुठंही काजूचे तुकडे किंवा डाळ्यांचे तुकडे लागले नाही पाहिजेत, अशा पद्धतीनं हे वाटून घेतलं. आता पहिली जी भाजी आपण करतोय त्याकरता बटाट्याची साल काढून बटाट्याचे छोटे तुकडे करून घेतले आहेत किंवा उकडलेल्या बटाट्याचे कापसुद्धा तुम्ही डायरेक्ट याच्यामध्ये वापरू शकता. बटाटा जो आहे तो एखाद चमचा तेलावर थोडासा सोनेरी रंगावर परतून घ्यायचा. थोडंसं मीठ याच्यामध्ये घातलं आहे. खूप जास्त परतायची आवश्यकता नाही. बटाट्याच्या जे काप आहेत त्यांचे कडा सोनेरी होतील इतपत याला परतून घ्यायचं. आता बटाटा बाजूला काढला. कढईमध्ये 2 मोठे चमचे तेल गरम केलं. याच्यामध्ये वाटलेली ग्रेव्ही घातली. ही जी ग्रेव्ही आहे ती तुम्ही आदल्या रात्रीसुद्धा करून ठेवू शकता, म्हणजे सकाळी फटाफट भाज्या ज्या आहेत त्या तयार होतात.
3 ते 4 मिनिट याला परतून घ्यायचं. खूप जास्त तेल सुटेपर्यंत थांबायची आवश्यकता नाही, कारण साहित्य जे आहे ते आपण ऑलरेडी परतून घेतलं होतं. 3-4 मिनिटानंतर याच्यामध्ये पाव चमचा हळद घातली. तसेच आवडीनुसार 1 चमचा बेडगी मिरची पावडर किंवा लाल तिखट घालायचं. पहिल्यांदा आपण बटाट्याची भाजी करतोय तर या भाजीसाठी मी 1 चमचा छोले मसाला याच्यामध्ये वापरणार आहे, ज्याच्यामुळं भाजीला छान चटपटीत अशी चव येते. तर सगळं असं परतून घ्यायचं. आता याच्यामध्ये अर्धा कप मटार घातले, चवीनुसार मीठ घातलं आहे. एक 3 ते 4 मिनिटं मटार जो आहे तो परतून घ्या. मटारचा रंग बदलला, त्याला थोडीशी चकाकी आली, याचाच अर्थ मटार थोडेसे वाफले गेलेत, मऊ झाले आहेत. आता याच्यामध्ये जो परतलेला बटाटा आहे तो घातला. गरजेनुसार अर्धा ते 1 कप पाणी घालायचं. आता मंद आचेवर हा जो बटाटा आहे तो शिजवून घ्या. हे बघा, ग्रेव्हीला असा दाटसरपणा अगदी छान आलाय. हवी तेवढी तुम्ही भाजी पातळ ठेवू शकता किंवा दाटसर ठेवू शकता, त्यानुसार याच्यामध्ये पाणी वाढवायचं आहे. उकडलेला बटाटा जर का घातलेला असेल तर फार वेळ शिजवायची आवश्यकता नाही, किंवा याप्रमाणे जर का बटाटा परतून घातला असेल तर एक 3 ते 4 मिनिटं मंद आचेवर याला शिजवून घ्या. हे बघा, अशी आपली चटपटीत मटार बटाट्याची भाजी जी आहे ती तयार झाली. आता दुसरं जे आपण कॉम्बिनेशन करतोय त्याकरता फ्लॉवरचे छोटे छोटे तुरे काढून घेतलेत. कढईमध्ये एखादा चमचा तेल गरम केलं, याच्यामध्ये फ्लॉवरचे तुरे घालून परतून घ्यायचे आहेत. फ्लॉवर उकळत्या पाण्यातून काढून निथळून सुद्धा याच्यामध्ये वापरू शकता, म्हणजे मग तो लवकर शिजतो, पटकन शिजतो. एक 5 मिनिट याला परतून घ्या. तसेच याच्यामध्ये थोडीशी हळद घातली. आता याच पद्धतीनं बाकीची पुढची प्रोसेस करायची आहे. फक्त फ्लॉवरच्या भाजीला जे ते मी पावभाजी मसाल्याचं कॉम्बिनेशन वापरलं आहे. ग्रेव्हीमध्ये घालून फ्लॉवर जो आहे तो शिजवून घ्या. ही अशी फ्लॉवर मटारची भाजीसुद्धा चवीला अतिशय सुंदर लागते, माझी सगळ्यात आवडती आहे. आता तिसरा प्रकार म्हणजे मटार आणि पनीरचं जे कॉम्बिनेशन आहे ते तर सगळ्यांच्या आवडीचं आहे. पनीरचे तुकडे जे आहेत ते छोटे चौकोनी तुकडे तव्यावर किंवा पॅनमध्ये थोडेसे तुपावर हलके सोनेरी रंगावर भाजून घ्यायचे. कढईमध्ये तयार केलेली ग्रेव्ही घातली, मसाले घातले. आता मटार पनीरच्या कॉम्बिनेशनसाठी सुद्धा हळद घातली, लाल तिखट घातलं. या भाजीसाठी मी गरम मसाला पावडर वापरणार आहे. तसेच याच्यामध्ये मसाल्यांसोबत 1 चमचा कसुरी मेथीसुद्धा घालायची आहे, त्याचा खूप छान असा फ्लेवर जो आहे तो भाजीला येतो. त्यानंतर अर्धा कप मटारचे दाणे घातले. मटार सगळ्या भाज्यांमध्ये कच्चाच घालायचा आहे, कारण जसजसा तुम्ही तो परताल तो अगदी 4 ते 5 मिनिटातच व्यवस्थित शिजतो. हे बघा, मटारचा असा रंग बदलला.
की याच्यामध्ये गरजेनुसार 1 कप पाणी वाढवलं. 5 मिनिटं मंद आचेवर ग्रेव्ही जी ती शिजवून घ्यायची. महत्त्वाचं म्हणजे पनीरच्या भाजीमध्ये पनीर जे आहे ते सगळ्यात शेवटी घालायचं, कारण काय होतं पनीर जे आहे ते शिजवायची गरज नसते. जर का तुम्ही ते जास्त शिजवाल तर ते अगदी मऊ होतं किंवा ग्रेव्हीमध्ये विरघळतं. त्याच्यामुळं भाजी व्यवस्थित शिजली, ग्रेव्हीला दाटसरपणा आला की गॅस बंद करायच्या अगदी 2 मिनिटं आधी याच्यामध्ये पनीरचे तुकडे घालायचे. पनीर घातल्यानंतर अगदी 2च मिनिटं मंद आचेवर याला शिजवून घ्यायचं, म्हणजे मग मसाले जे ते पनीरमध्ये छान मिळून येतात आणि पनीरसुद्धा छान लुसलुशीत होतं. 2 मिनिटानंतर गॅस बंद केला. हे बघा, आपलं चमचमीत असं मटार पनीर जे ते तयार झालं. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांच्याच अगदी आवडीचं आहे. आता चौथी जी भाजी आहे त्याच्याकरता 1 कप मेथी बारीक चिरून घेतली आहे. कढईमध्ये 1 मोठा चमचा बटर गरम केलं. याच्यामध्ये चिरलेली मेथी घालून बटरवर छान परतून घ्यायची, म्हणजे मग तिचा जो कडसरपणा असतो तो कमी होतो. हे बघा, असं अगदी 2 मिनिटच मेथी मऊ होईपर्यंत परतून घ्यायची, खूप जास्तही ड्राय होईपर्यंत शिजवायची नाही. त्यानंतर मेथी बाजूला काढली. कढईमध्ये पुन्हा 1 मोठा चमचा तेल गरम केलं. फोडणीला जे आहे ते दालचिनीचे 2 तुकडे घातले, कारण दालचिनीचा जो फ्लेवर आहे तो खूप छान गोडसर असा लागतो आणि मेथीसोबत हे खूप छान मिळून येतं. ग्रेव्ही घातली की 2 मिनिटं परतून घ्या. याच्यामध्ये हळद घातली, लाल तिखट घातलं. या भाजीला गोडा मसाला किंवा गरम मसाला पावडर मी वापरते. सगळं असं छान परतून झालं की मटार घातले. मटार चांगले वाफले की याच्यामध्ये परतलेली मेथी घातली. गरजेनुसार पाणी घालून अगदी 3 ते 4 मिनिटं याला शिजवून घ्यायचं. याप्रमाणे आपली चमचमीत अशी मेथी मटरची भाजी जी आहे ती तयार झाली. शेवटी अगदी थोडीशी साखर याच्यामध्ये घालू शकता, म्हणजे मेथीचा जो कडसरपणा असतो तो कमी होतो. साखर जर का घालायची नसेल, भाजीला गोडसर चव नको असेल तर नाही घातली तरीसुद्धा चालेल. हे बघा, आपली चमचमीत अशी methichi bhaji जी आहे ती तयार झाली. या चारही भाज्यांपैकी कोणती भाजी तुम्हाला सगळ्यात जास्त आवडते ते मला कमेंट करून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.